घरफोडीची बातमी Dhule एलसीबी पथकाला मिळताच पथकाने तात्काळ शहरात नाकाबंदी करीत दोन जणांना ताब्यात घेण्यात यश आलं आहे. त्यामुळे Dhule एलसीबीच्या या धडक कारवाईचे आज सर्वत्र कौतुक होत आहे. Dhule जिल्हा पोलीस अधिकारी यांच्या आदेशान्वये Dhule शहरात आज कोम्बिंग ऑपरेशनचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत पाटील व शोध पथकातील पोलीस कर्मचारी शहर पोलीस स्टेशन हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन करीत असताना शहरातील साक्री रोडवरील पवननगर येथे राहणाऱ्या जाकीर शेख हुसेन यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून घरात ठेवलेले सोन्याचे मणी, पोत, चांदीचे लहान मुलांचे दागिने, मोबाईल व रोख दोन हजार चारशे साठ रुपये असा एकूण एकोणचाळीस हजाराचा मुद्देमाल लंपास केल्याची माहिती मिळाली. त्यावरून तात्काळ पथकाने शहरात नाकाबंदी करण्याचे सांगितले. त्यावरून शोध घेत असताना दोन संशयित इसम मोटरसायकलने जगदीशनगर मोगलाईकडे जाताना दिसले. त्यावरून त्यांचा पाठलाग केला असता त्यांना ताब्यात घेण्यात आले व त्यांना विचारपूस केली असता त्यांनी इम्रान उर्फ बाचक्या शेख खालिद, वसीम जैनुद्दीन शेख असे दोघांनी नावे सांगितली व त्यांच्याकडून चोरीचा ऐवज हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधिकारी चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधिकारी श्री प्रशांत बच्छाव, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shrikant Patil, police head constable Bhikaji Patil, police Naik Mukhtar Ansari, Yogesh Chavan, Satish Kothawade, Pralhad Wagh, Pankaj Khairmode आदींनी केली.
काल नवीन अपर पोलीस अधीक्षक म्हणून श्री प्रशांत बच्छाव यांनी चार्ज घेतलेला आहे, तर त्यांचं देखील मी स्वागत करतो या ठिकाणी. तसंच आता येणारा जो सण आहे नवरात्र आहे, त्यानंतर दसरा, दिवाळी, या काळामध्ये प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ दिसून येत असते. तर त्याच्यावर कुठेतरी वचक बसावा म्हणून आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन प्लॅन करत असतो. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये काल दिनांक तीन ऑक्टोबर रोजी Dhule सिटी पोलीस स्टेशनच्या पथकाने कोम्बिंग ऑपरेशन करत असताना दोन यांना उचलून घेऊन वसीम जैनुद्दीन शेख असं दोघांना पकडलेलं आहे. ते बऱ्याच दिवसापासून आमच्या हातात येत नव्हते. काल कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान Dhule सिटीची जी टीम आहे, P I Hemant Patil, A P I Shrikant Patil, त्यानंतर हेड कॉन्स्टेबल भिकाजी पाटील, मुख्तार मंसुरी, योगेश चव्हाण, कोठावदे, वाघ, खैरमोडे, सूर्यवंशी, गिरी, साळुंखे, कराड, वसावे, बदाणे या सर्वांनी एक अत्यंत उत्कृष्ट कामगिरी करून या दोन गुन्हेगारांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्याकडून आम्हाला एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये काही सोने आहेत, चांदीचे दागिने आहेत, मोबाईल आणि एक पंचवीस हजार रुपयाची पल्सर मोटरसायकल अशी मिळालेली आहे. या गुन्हेगारांनी कुमारनगर परिसरात मंदिराची दानपोट दानपेटी फोडून त्यातली रक्कम आणि चिल्लर रक्कम चोरल्याची कबुली देखील दिलेली आहे. या दोन्ही चोरट्यांनी काल रात्रीतून तीन ठिकाणी घरफोडी केली आणि सर्व मुद्देमाल अक्षरशः दोन तासांच्या आत आमच्या टीमला हस्तगत करण्यात यश मिळालेले आहे. त्याबद्दल मी त्यांचे कौतुक करतो आणि सर्व टीमला दहा हजार रुपयांचं बक्षीस देखील या ठिकाणी जाहीर करतो. अशीच उत्तम कामगिरी हे भविष्यात देखील करत राहतील अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. धन्यवाद.
आपली ऑलरेडी यापूर्वी ओळख आहेच. पोलीस प्रशिक्षण केंद्र इथे गेल्या एक वर्षापासून मी तिथे कार्यरत होतो. तर ज्या ठिकाणी ऑलरेडी मी दुसऱ्या पदावर काम केलेलं आहे त्या ठिकाणी मला काम करण्याची संधी मिळते. तर आपलं सर्वांचं सहकार्य असणारच आहे. सांगणं एकच आहे की आपण चांगल्या प्रकारे कम्युनिकेशन ठेवू. कुठेही काही जेव्हा तुम्हाला वाटतंय, दिसतंय, कळतंय तर लवकरात लवकर आमच्यापर्यंत कळवलं तर आम्ही त्या पद्धतीने कारवाई करून जे आपलं महत्त्वाचं काम, जे आमचं आमचं काम आहे सामाजिक सुव्यवस्था राखणं, ते आपल्याला करता येईल आणि चांगलं कोऑर्डिनेशन राहील. तर त्यासाठी आपण एकत्रितपणे काम करू अशी अपेक्षा व्यक्त करतो.